नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाण्यातील Bajaj Finance च्या कार्यालयात सध्या आपण आहोत आणि एक घटना घडलेली आहे. एक व्यक्ती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असतानाही आपण बघू शकतो त्यांना प्रचंड त्रास जे आहे ते लोन रिक्वायरमेंटच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून देण्यात येतोय आणि या संपूर्ण घटनेच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झालेली आहे आणि जाब विचारण्यासाठी आपण बघू शकतो प्रितेश मोरे असतील, त्यांच्यासोबत त्यांचे पदाधिकारी असतील, या ठिकाणी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात.
त्याचं ऑपरेशन झालंय, त्याला हॉस्पिटलाइज केलंय. मी काल त्याला कालपासून सांगतोय की दोन ईएमआय, तेवीसशे रुपयाचा एक ईएमआय आणि तेवीसशेचा ईएमआय, तेवीसशे तेवीसशे झाले अठ्ठेचाळीस चार हजार आठशे वगैरे समथिंग पकडा किंवा सत्ते चार हजार सातशे पकडा.
अर्धा तास थांबल्याच्या नंतर आता हे काही कर्मचारी आले, त्यांच्याशी संवाद साधतायत.
तो बोलतोय की माझं ऑपरेशन आहे, तरी देखील तुम्ही ऑथॉरिटी कशी देता हो तुम्ही तुमच्या एखाद्या पर्सनला की नाही घरी जाऊन बस. माझं मत आहे ह्याच्या वाईफच्या नावावरती ईएमआय आहे, आता दोघं नवरा बायकोच राहतात, तो त्यांच्या घरी गेला पाहिजे ना. आणि दोन मंथसाठी तुम्ही जाऊ शकत नाही, हे तर प्रॉपर आरबीआय रूल आहे की दोन मंथसाठी जर त्या पर्सनने फोन नाही उचलला ना तर तुम्ही त्याच्या घरी जाऊ शकता. तो त्याच्या घरी जात नाही, तो तिच्या आजोबांकडे जातो.
थर्ड पार्टी
आजोबांकडे जाण्याचं त्याला देतं कोण, म्हणजे इतकी त्यांना एनर्जी येते कुठून रिकव्हरीवाल्यांना? रिकव्हरीवाल्यांना एवढी एनर्जी येते कुठून? आतापर्यंत त्याचा फोन चालू होता, आता त्याने फोन स्विच ऑफ केला. अमित मिश्रा म्हणून कोणतरी आहे, तो आम्हाला सांगतो की ना तुम्ही ऑफिसला जाऊन दिलीप सरांशी बोला, दिलीप इंगळेंशी. फोन स्विच ऑफ केला त्यांनी.
हा, अमित शर्मा.
ना तो अमित शर्मा का मिश्रा कोण आहे तो. अशी लोक तुम्ही कामाला ठेवता. तो परप्रांतीय आहे, तो उत्तर भारतीय, मला त्याच्याशी काही वाद नाहीये, पण अशा लोकांना कामाला ठेवा की माणुसकी पण जपली पाहिजे ना. मी तुम्हाला बोलतो, जर एखादा व्यक्ती पैसे घेऊन पळून जातो ना, तो जेव्हा बोलतो ना जा तुला काय करायचं ते कर, त्याच्या मागे कुठला रिकव्हरीवाला नाही लागणार. पण जो एखादा व्यक्ती बोलेल ना नाही सर थांबा मी भरतो, मला थोडा टाइम द्या, त्याच्याच मागे लागून त्याच्यामध्येच घुसतात जास्ती. एवढंच सांगतोय त्याला. काल पण त्यांनी रिपोर्ट पाठवले तुमच्या त्या we care बजाजला, त्यांनी मेल केला, मेलमध्ये पण त्यांनी मेन्शन केलं एवढं सगळं. हा मेल केला तुमच्या we केअरला ईएमआय रिगार्ड पेंडिंग रिगार्डिंग काल. मग तो मेल आयडी कशाला उगाच दिलाय का? लोकांना एंटरटेन करण्यासाठी दिलाय का फक्त? त्याच्यावरती पण नव्हतं. ठीक आहे, मंथ एंड असेल, मलाही कळतं टार्गेट असतात, पण टार्गेटमध्ये काहीतरी प्रायोरिटी बेस असतो ना. एखादा माणूस खरंच इंजर्ड आहे, तुमच्या समोर त्याचा डोळा दाखवला मी सर.
हॉस्पिटल येतो असं पण नाही.
तो अहो सर पंधरा हजार जे जी टीव्ही त्यांनी बघायला घेतली ना, ऐका माझं मी काय बोलतोय,
त्यांचे साहेब लोन किती चालू आहे? नाही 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 त्यांचे त्यांचे लँड किती आता चालू आहेत ज्याबद्दल त्यांना कॉलिंग जात आहेत?
दोन ईएमआय साठी जात आहे.
मला त्यांचा रजिस्टर नंबर
रजिस्टर नंबर द्या आणि नाव सांगा.
मी सगळं त्याचं लिहून आणलंय.
रजिस्टर नंबर
माझं मत काय, त्यांनी टीव्ही साठी लोन घेतलं होतं, तेवीसशे पंच्याहत्तरचा ईएमआय.
हे बघा हे बघा साहेब, मी
डिटेल देऊ का?
हा घ्या ना.
याच्यामध्ये ना जे लँड नंबर आहेत ना, लँड नंबरमध्ये त्यांचे ना कॉलिंग सध्या होल्ड करून टाकतो मेडिकल
होल्ड करू.
अहो सर, तो असं नाही बोलला की मी भरत नाहीये.
इश्यूसाठी. नाही नाही मी तेच नाही नाही तेच सांगतोय साहेब.
माझं बघा, आम्ही इथपर्यंत आलो नसतो. एखादा माणूस ना समजूतदारपणे बोलतो, ठीक आहे मी माझ्या सरांशी बोलून ना थोडा टाइम घेतो. माणूस डोळा दाखवतो ना व्हिडिओ कॉलवरती की माझ्या डोळ्याला असं असं झालंय. मग सर पण असे आहेत का? ते दिलीप का धीरज कोण आहेत ते पण तसेच आहेत का?
तसं नाही पाहिजे ना, माणुसकी पण जपली पाहिजे ना.
रिकव्हरीला इन्सेंटिव्ह भेटतो, मग तुम्ही एखादा जीव थोडी घ्याल तुम्ही.
हे बघा
असं
नाही, यांचे डी नाही नाही सर, नाही, आम्ही मान्य करतो सर.
ना सर, काय याचा डोळा आहे
यांचे डिटेल्स द्या, त्यांचं कॉलिंग आम्ही थांबवून ठेवतो
नंबर घ्या ना, कॉलिंग आणि
सर.
सगळ्या जे काही असेल ते व्यवस्थित करू.
माझं तर तुम्हाला हे पण आहे, हे बघा, त्याला आता ऑपरेशनला किती खर्च आहे काय माहित नाही. आम्ही काय तुमच्याकडून खर्चासाठी नाही आलो.
नाही नाही, तसं नाही बोलत आहे.
माझं एक मत आहे ना, त्याला ना थोडा वेवर पण द्या.
तसं आहे काय रे?
तुम्ही आता लगेच एका महिन्याने त्याला बोलाल ईएमआय भरा.
वेटिंग पिरियड द्या त्याला, पंधरा वर्षाचा कालावधी आहे.
बघा, तो आणि त्याची बायको दोघंच राहतात. दहा बाय दहा बाय दहाचा रूम आहे.
हे सांगतोय की आता हे जे हे डिटेल आहे ना, ते घेऊन त्यांचं जे काय व्यवहार असेल ते करून घेऊ व्यवहार.
तुम्हाला डिटेल सगळं वगैरे तुमचा नंबर द्या, व्हॉट्सअप करतो. चार ईएमआय त्याचे बाकी आहेत. तेवीसशे प्रमाणे चार गाडी की आठ हजार आणि वरचे चौदाशे म्हणजे नऊ हजार चारशे रुपये फक्त बाकी आहेत.
आणि पुढचे फॉलोअप आणि कॉलिंग असेल ते पुढे चालू करतो.
पंधरा हजारचा टीव्ही घेतला होता, त्याच्यासाठी तुम्ही इतका त्याला त्रास दिला. जी टीव्ही घेतली आहे ती त्या डोळ्याने तो बघू पण शकणार नाही एका डोळ्याने.
ऐका ना साहेब, त्यांचा आता सध्या इश्यू आहे, त्यांचा फॉलोअप वगैरे होल्ड करून टाकतो. इव्हन दोन महिन्यासाठी करंटचे जेवढं आहे.
होल्ड करा. इव्हन जेव्हा तो कधी रिकव्हर होईल ना, मी काय बोलतो, तुमच्याकडून माणुसकीच्या नात्याने ना, बघा प्रत्येक बँकेमध्ये ना एक असा पार्ट असतो ना, थोडा लॉसेससाठी ठेवला जातो, एवढं तर मला माहिती आहे.
हा, नाही नाही, ते करून टाकतो, ते होऊन जाईल,
तर तुम्ही ना थोडं रिस्पॉन्सिबल पर्सन म्हणून तेवढं करून घ्या.
ते
होऊन जाईल, होऊन जाईल.
घेऊन जाते डिटेल.
हे बघा, खोटं असतं ना सर, तर आम्ही इथपर्यंत नसतो आलो.
सर, तुमचं नाव?
माझं नाव प्रितेश ना, इतकं नसतो आलो.
सर.
बघा ना, डोळा सर दाखवला त्याला काल, त्या मिश्राला एवढी मस्ती, नशीब तो नाहीये.
ठीक आहे सर, ही डिटेल घेतले आम्ही,
नाही, ठीक आहे, आम्ही जे सगळं कन्फर्म करून घेऊ, डिटेल घेतलेलं आहे.
डिटेल घेतली, ते चेक करून त्यांचं ते फॉलोअप स्टॉप करतो.
सर हे बघा, ही डिटेल आहे, पाहिजे तर तुम्ही लिहून घ्या, काही करा ना.
नाही, घेतला फोटो घेतला.
घेतला घेतला
हा त्याचा लोन नंबर आहे. माझं एवढंच मत आहे की त्रास नका देऊ सर.
ठीक आहे.
नाही नाही नाही
आम्ही ना सर एखादा चोर असेल ना त्याच्यासाठी येणार नाही, पण एखादा अडकला असेल ना त्यावेळी शंभर टक्के येणार.
आणि फॉलो फॉलोअप आणि फॉलोअप आणि कॉलिंग स्टॉप,
नाही, फॉलोअप वगैरे कॉलिंग वगैरे बंद होऊन जाईल आणि त्यांचं काही
फॉलो फॉलोअप आणि कॉलिंग स्टॉप होत आहे, बंद करून जाईल.
फॉलोअप सर कधी करायचा मी तुम्हाला सांगतो ना सर, एखादा माणूस ना खरंच निर्लज्ज असेल ना त्याच्या मागे लागा ना सर हात धरून. मला सांगा ना, ही आपली लोक मग त्या मुंबई इमरा साईडला कधी कधी का नाही जातो?
बरोबर
मी असं काय धर्माचा विषय नाही, का नाही जात किंवा राबोडीमध्ये का नाही जाऊ शकत? मग एखादा माणूस बोलला चल रे भाई जा निकल, क्या करने क्या कर, मग का पळून येतात? एखादा गरीब भेटला का मग त्याच्यात घुसतात जास्ती?
बरोबर
असं नाही केलं पाहिजे ना. रिकव्हरी करायची तर समान रिकव्हरी करा ना. मग मी या पण तुम्हाला केस दाखवीन तुमच्याकडच्या बजाजच्या, आणि बजाजच्या अगेन्स्टच रिकव्हरी करून कंप्लेंट देतात. कारण की बजाजवाल्यांचा मी माझ्या अनुभवानुसार सांगतो, माझ्याकडे जेवढ्या केस आलेत ना, सामान्य नागरिक जो घाबरतो ना त्यालाच जास्ती टॉर्चर करतात. जो एखादा डायरेक्ट कडकमध्ये बोलेल ना चल रे भाई चल निकल, त्याला त्रासच देणार नाही. आणि तुमचे कोणी असतील ना जे फील्डवरती काम करतात त्यांना ना थोडी शिस्त लावा. बघा, हात उचलणं हे आमचं काम नाहीये, पण एकदा चुकला ना सर हातपाय तोडून टाकू. माणसाशी माणुसकीच्या नात्यानेच बोला. जर खरंच एखादा माणूस अडकला असेल ना त्याची पार्श्वभूमी समजून घ्या. काय काय लोक खोटेही बोलतात, मेडिकल रिपोर्ट नसतात, त्यांच्या बाबतीत आम्ही येणार नाही, पण मेडिकल रिपोर्ट दाखवून देखील ना सर त्यांना समजून घ्या.
बरोबर.
ह्या एवढ्याशा छोट्या पैशांसाठी एखादा जर जीव गेला त्याला झालं काय? शॉर्ट टर्म हार्ट अटॅक आला तर कराल काय? माणूस घाबरूनच जीव जातो माणसाचा.
ठीक आहे सर, ते घेतलं आम्ही ते डिटेल घेतलेली आहे, तर तुमच्या त्याच्या फॉलोअप स्टॉप करू, जे काय वेवर असेल वेवर आम्ही करू, थांबवतो, फॉलोअप
बघा, माझी तुम्हाला तेवढंच आहे, त्याला थोडं थांबवा. तो जर नंतर आला की तो बघा, मी त्याच्यासोबत येईन नाही येईन, तो डायरेक्ट आला तरी मी तुम्हाला सांगतोय, जर ते साडेनऊ हजार दहा हजार निघतील त्याच्यावरती कुठलेही लेट फी चार्जेस लावू नका.
ते सगळे बाउन्स चार्जेस आहेत ना, सगळे वेव करतो पूर्ण.
हा, त्याला एक प्रॉपर द्या, कारण की बघा त्याचा डोळा एक गेला पूर्ण, त्याला तो त्याचा लुकआउट आहे, तो त्याचा फिजिकल प्रॉब्लेम असेल, त्याची इंजरी आहे. पण माझी तुमच्याकडे आमच्याकडे मागणी आहे की सर अशा लोकांना वेवर द्या की सर त्यांना गरज आहे.
चालेल, ठीक आहे. नाही, जे बाउन्स चार्जेस काय असेल तर करतो वेवर.
जे चोरतात चोरी करतात त्यांच्या मागे लागा हात धरून, कोण नाही, खूप जण आहेत पळून जातात
चालेल का? फॉलोअप स्टॉप करतो मी आणि जे काय चार्जेस ते वेवर करून टाकतो.
ना. हेच आधी आले असते सर, आम्ही पण गेलो असतो ना.
Thank you sir.
एवढं तर करा सर, आम्ही कुठे प्रत्येक वेळी मनसेवाले बोललो की मारामारी करायला नाही येणार प्रत्येक वेळी ना.
जिकडे चुकीचं असेल तेव्हाच आम्ही येतो, नाही आम्ही का असं फालतू गोष्टीला येणार नाही. ठीक आहे.
तेवढं सर करा,
हो हो नक्की
करतो करतो नक्की तुम्हाला तुम्हाला करतो, फॉलो करतो अपडेट तुम्हाला.
फोटो घेतलाय
ठीक आहे,
तेवढं करा. आणि त्या मिश्राला सांगा
तुम्हाला करतो अपडेट कॉलिंग.
ना, तेवढं सांगा त्या मिश्राला की बॉस सर्व नसतो तो, जर हा जर इंगळे कोण गुंड असेल तर आमच्या समोर आणा, आम्ही पण रस्त्यावरतीच असतो.
ठीक आहे सर.
तेवढं करून घ्या, मला परत यायला लावू नका सर.
हो हो तुम्हाला करतो
ठीक आहे सर, thank you.
चलो,
करतो अपडेट कॉलवरती.
काय कर्मचाऱ्यांशी काय बोलणं झालं, काय निष्कर्ष निघाला?
कर्मचाऱ्यांशी एवढंच बोलणं झालेलं आहे की ते सहकार्य करत आहेत. समोरच्याचे सगळे कॉल हेवी फॉलोअप जे काय करत आहेत ते पूर्णपणे आता बंद बंद करत आहेत. त्याच्यानंतर जेव्हा तो हॉस्पिटलमधून बाहेर येईल त्याच्यानंतर हे जेवढे आलेली ह्या टीमने खूप सपोर्ट केलेला आहे, त्याला वेवर देऊन एक त्याची लोन अमाऊंटमधून जी काय त्याला चार्जेस लागलेले ते सगळे कमी होऊन एक छोटीशी अमाऊंट त्याला भरण्यासाठी सांग सांगतील. बघू आता पुढे काय होतंय. सध्या त्याच्या ऑपरेशनचा विषय आहे, ऑपरेशनसाठी आम्ही आता हॉस्पिटलला आलोय.
अशी प्रकरणं भरपूर समोर येत असतात. प्रत्येक
भरपूर प्रकरणं असतात. माझं एवढंच मत आहे की जो खरंच चोरी करून गेलाय ना त्या चोराच्या मागे लागा. चोरी करून गेलं चोराच्या मागे लागा. एखाद्याचा डोळा गेला त्याच्या मागे नका लागू. एखाद्याची परिस्थिती नसते, एखाद्याचा जॉब गेलेला असतो, त्यांच्या मागे लागू नका. हे ह्यांच्या ह्यांनाच नाही, प्रत्येक रिकव्हरीवाल्यांकडे आमची मागणी आहे की अशा लोकांच्या मागे लागा. ते खरंच पैसे चोरतात, एकाच्या नावावरती चार चार मोबाईल घेतात, हे बरेच प्रकरण येतात. तुम्ही त्यांना काही नाही करत, एखाद्या गरीबाला त्रास नका देऊ. आमची एवढीच मागणी आहे.
आलेल्या आलेल्या नडलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या पाठी मनसे उभी राहणार.
शंभर टक्के तो कुठलाही भाषेचा असो, कुठल्याही जातीचा असो, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं एवढंच काम आहे की प्रत्येक वेळी त्या माणसांच्या मागे उभं राहणं. आणि आम्ही करत जाऊ आणि आम्ही करत आलोय.
नक्कीच आपण पाहिलं या ठिकाणी प्रितेश मोरे असेल, त्यांचे सहकारी असतील, बऱ्याच वेळ थांबले होते आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो आता बजाज फायनान्सच्या माध्यमातून अधिकृतरित्या कर्मचारी आले, त्यांनी संवाद साधलेला आहे आणि आता निष्कर्ष असा निघाला आहे की काही काळ जे आहे ते त्यांना या ठिकाणी दिलासा दिला जाणार आहे. जे लेट बाउन्सेस होते ते थांबविले जाणार आहेत आणि संपूर्ण या घटनेनंतर आपण बघू शकतो कुठेतरी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एक त्या मराठी तरुणाला न्याय देण्याचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला आहे. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड अगदी प्रामाणिकपणे ठाणे लाईव्हच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.